व्हाईट चॅनलमध्ये आपले स्वागत. महास्वच्छता अभियान अंतर्गत संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व Tukaram Sonawane high school, doctor Babasaheb Ambedkar Nagar, CIDCO N seven, Chhatrapati Sambhajinagar महापालिका यांच्या सौजन्याने आंबेडकर नगर, फुले नगर, गौतम नगर या परिसरात महास्वच्छता अभियानांतर्गत रॅली काढून विद्यार्थ्यांनी स्वच्छता व झाडे लावण्याचा संदेश दिला. यावेळी महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक रमेश शेंडगे, ज्ञानदीप संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे, मुख्याध्यापक संदीप सोनवणे, सचिव संगीता खिल्लारे व शिक्षकांची उपस्थिती होती.
सरळ दिसली पाहिजे लाईट. शिरसाट सरळ.
बॅनर वरती जरा असं वरती हात करा थोडं वरती असं.
समोरच्या मुलाच्या खांद्यावर हात ठेवा आणि पुढे सरका. सरळ. त्याला म्हणतात हाताचा अंतर घेऊन उभं राहणे.
हात धरा, दोघं हात पकडा असं आणि असं वा. ए, ए, असं वा. बाळू, हात पकडा, हात पकडा. सरका असं दोन रांगा. हात पकडा बरोबर हात. सरका सरका अजून मागे मागे सरका.
माझी शाळा झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. माझी शाळा, माझी शाळा. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत,
निरोगी भारत, निरोगी भारत, निरोगी भारत.
आज महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर व संत तुकाराम प्राथमिक विद्यालय व तुकाराम सोनवणे हायस्कूल यांच्या सौजन्याने आंबेडकर नगरमध्ये स्वच्छता रॅली काढून जनजागृती करण्यात आली. स्वच्छ भारत हा या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना स्वच्छतेचा संदेश देण्यात आला आणि यामध्ये महानगरपालिकेतील सर्व या वार्डातील जे काही स्वच्छता कर्मचारी आहे यांनी सहभाग घेऊन आंबेडकर नगर, फुले नगर, गौतम नगर आणि सर्व पुतळ्यांची स्वच्छता केलेली आहे. आणि त्यामध्ये या शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत आणि सर्व स्वच्छतेचा संदेश दिलेला आहे. झाडे लावा झाडे जगवा अशा पद्धतीचा आणि स्वच्छ भारत निरोगी भारत अशा घोषणाने सर्व परिसर दणाणून सोडला होता. आणि यामध्ये हे जे काही निरीक्षक जे आहेत तर रमेशजी शेंडगे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हा परिसर स्वच्छ करून ठेवलेला आहे. आणि सर्व नागरिकांना सूचना आहे की आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि निरोगी राहा आणि उज्ज्वल असं भविष्य जगा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.